कोल्हापूर जिल्ह्यात पावसाळ्यात नद्या ओढ्यांना नव्या पाण्याचा पूर येतो. या नवीन पाण्याचं स्वागत करण्यासाठी पारंपरिक पद्धतीनं पूजन केलं जातं. या प्रथेला स्थानिक लोक पाण्याची जत्रा असं संबोधतात. पाण्याच्या जत्रेच्या निमित्तानं अनेक ठिकाणी धार्मिक विधी, पूजन तसंच खास जेवणाचं आयोजन केलं जातं. यामध्ये गावठी कोंबडीचं मटण ही खासियत असते. सध्या जिल्ह्यातील बाजारपेठेत गावठी कोंबड्यांची मागणी वाढली आहे. प्रत्येक बाजारामध्ये 400 ते 700 रुपये दरम्यान या कोंबड्यांची विक्री होत आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात पावसाळ्यात नद्या ओढ्यांना नव्या पाण्याचा पूर येतो. या नवीन पाण्याचं स्वागत करण्यासाठी पारंपरिक पद्धतीनं पूजन केलं जातं. या प्रथेला स्थानिक लोक पाण्याची जत्रा असं संबोधतात. या जत्रेचं खास वैशिष्ट्य म्हणजे गावागावात होणाऱ्या या उत्सवासाठी गावठी कोंबड्यांची मोठ्या प्रमाणावर खरेदी केली जाते. पाण्याच्या जत्रेच्या निमित्तानं अनेक ठिकाणी धार्मिक विधी, पूजन तसंच खास जेवणाचं आयोजन केलं जातं. यामध्ये गावठी कोंबडीचं मटणही खासियत आहे. त्यामुळे सध्या जिल्ह्यातील बाजारपेठेत गावठी कोंबड्यांची मागणी वाढली आहे. प्रत्येक बाजारामध्ये 400 ते 700 रुपये दरम्यान या कोंबड्यांची विक्री होत आहे. विशेषतः ग्रामीण भागातील बाजारपेठांमध्ये हे चित्र ठळकपणे दिसून येतं. विक्रेतेही याला हंगामी चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सांगत आहेत.
पावसाला सुरुवात झाली आहे आणि नद्यांना येणाऱ्या नवीन पाण्याची जत्रा केली जाते. या जत्रेची परंपरा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी साजरी केली जाते आणि त्यानिमित्तानं कोंबड्यांची जत्रा केली जाते आणि हे कोंबडे आज आपल्याला कोल्हापूर शहरामध्ये बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आलेलं पाहायला मिळत आहेत. त्यांचे दर काय आहेत? नमस्कार सर,
नमस्कार मॅडम,
कुठून आलाय आपण?
मी शिरोली MIDC Nagaon.
हे जे कोंबडे आहेत ते कशा दराने विकले जातात?
हां, हा कोंबडा आहे, हा कोंबडा दिसतो, हा कोंबडा आहे. आता आम्ही 700 रुपये विकतो, 700 ते 800 रुपये प्युअर घरगुतीमध्ये येतो.
पाण्याची जत्रा चालू आहे त्यामुळे याला मागणी कशा प्रकारे?
पाण्याची जत्रा अधिक आखाडी चालू आहे आता. याला मागणी चांगल्या प्रकारे आहे. आज मागणी चांगल्या प्रकारे आहे याला.
दर प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत की कसे आहेत?
हो, प्रत्येकाची वेगळे आहे.
नागाव या ठिकाणाहून विक्रेते कोल्हापूरमध्ये या आखाड असेल किंवा पाण्याच्या जत्रेसाठी आपले कोंबडे विक्रीसाठी आणल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास 400 रुपयेपासून ते 700 रुपयेपर्यंत या कोंबड्यांचे दर असलेले आपल्याला पाहायला मिळाले.